नमस्कार मित्रांनो, English बोलूया या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण फोनवर इंग्रजीमध्ये बोलत असताना वापरली जाणारी महत्वाची वाक्य बघणार आहोत. ही जर वाक्य तुम्ही फोनवर बोलताना वापरली तर तुम्ही आत्मविश्वासाने इंग्रजी बोलू शकाल. चला तर मग बघूया काय आहेत ही वाक्य. सुरुवातीला फोनवर बोलत असताना किंवा ग्रीटिंग करत असताना तुम्ही एखाद्या अनोळख्या व्यक्तीला जर फोन लावला असेल तर तुम्हाला तुमचे नाव सांगायला लागते. तर तुम्ही अशा बाबतीमध्ये असे म्हणू शकता, Hello, this is Surekha here. तुम्हाला जर एखाद्या अनोळख्या व्यक्तीला फोन लावायचा असेल आणि हे कन्फर्म करायचे असेल की तुम्ही त्याच व्यक्तीशी बोलताय, तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, Hello, may I speak with Mister Patil? तुम्ही अगदी पोलाइटली एखादे कॉन्व्हर्सेशन सुरू करू इच्छिता. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही समजा सकाळची वेळ असेल तर गुड मॉर्निंग अशा पद्धतीने म्हणून How are you अशा पद्धतीने तुम्ही बोलू शकता. उदाहरणार्थ, Good morning, how are you अशा पद्धतीने बोलू शकता. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला असे विचारायचे असेल की तुम्हाला आता बोलायला वेळ आहे का, असे विचारायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू शकता, Hello, is this a nice time to talk to you? अशा पद्धतीने विचारू शकता. तुम्हाला फोनवर सुरुवात करत असताना एक फ्रेंडली ग्रीटिंग सुरुवात करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, I hope you are doing well. समजा तुम्हाला एखाद्या गोष्टीविषयी माहिती विचारायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू शकता, Could you please tell me about the meeting? तुम्हाला जर कॉल करण्यापाठीमागचा उद्देश जर स्पष्ट करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू शकता, I am calling to ask you about the meeting. समजा तुम्हाला अधिकची माहिती विचारायची असेल तर तुम्ही असे म्हणू शकता, Can you give me more information about the meeting? तुम्हाला तुमच्या एका समस्येमध्ये कुणाची तरी मदत पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू शकता, Can you help me in this issue? समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीशी बोलायचे आहे आणि त्या व्यक्तीची तुम्हाला वेळ विचारायची असेल, त्या व्यक्तीचा एखादा असिस्टंट असेल आणि त्या व्यक्तीला तुम्हाला जर वेळ विचारायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू शकता, When will Mister Patil be available to talk? आता फोनवर रिस्पॉन्स करताना किंवा क्लॅरिफिकेशन देताना आपण काय पद्धतीची वाक्य वापरायची हे आता आपण बघूया. समजा तुम्हाला फोनवर बोलत असताना काही शब्द ऐकू आले नाहीत किंवा एखादे वाक्य ऐकू आले नाही तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, I am sorry, I did not catch that. Could you repeat please? समजा एखादी व्यक्ती फास्ट बोलत आहे आणि तुम्हाला ती काय सांगत आहे हे समजत नाहीये, तर तुम्ही अशा सिच्युएशन मध्ये अशा पद्धतीने बोलू शकता, Could you speak a little slow please? समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने काही माहिती पाठवली असेल किंवा एखादा मेल पाठवला असेल तर तुम्हाला तो चेक करून पुन्हा त्यांना त्यांच्याशी बोलायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, Let me check and get back to you. तुम्हाला एखाद्या व्यक्तीची प्रशंसा करायची असेल किंवा अप्रिसिएशन करायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, That's great, thank you. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि ती कन्फर्म करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, So I will meet you at three o'clock. समजा तुम्ही एखाद्या गोष्टीचे क्लॅरिफिकेशन मागितले असेल आणि समोरच्या व्यक्तीने तुम्हाला क्लॅरिफिकेशन योग्य पद्धतीने दिले असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचे धन्यवाद मानू शकता, Thank you for clarifying that. फोनवर बोलून झाल्यानंतर एंडिंगला तुम्ही अशी काही वाक्य वापरू शकता, Thank you for your time. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही एखाद्या गोष्टीचा फॉलोअप घेत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, I will follow up with you later. एक फ्रेंडली एंडिंग अशा पद्धतीने करू शकता, It was nice talking to you. एक कॅज्युअल आणि फ्रेंडली एंडिंग अशा पद्धतीने करू शकता, Take care and I will talk to you soon. एक पोलाइट आणि फ्रेंडली एंडिंग अशा पद्धतीने करू शकता, Goodbye and have a great day. जर समजा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला मिस कॉल आलेला असेल तर अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही कोणती वाक्य वापरायला पाहिजे? तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता, Sorry, I missed your call. I was busy in the meeting. किंवा अशा पद्धतीने बोलू शकता, I saw your missed call right now. How can I help you? किंवा स्ट्रेटली असे सुद्धा म्हणू शकता, I am sorry, I was in the meeting. अशा पद्धतीने तुम्ही फोनवर बोलत असताना कॉन्व्हर्सेशन करू शकता. ही जर वाक्य तुम्ही फोनवर बोलत असताना वापरली तर तुम्ही एक कॉन्फिडंट स्पीकर बनू शकता. यातलं कोणतं वाक्य तुम्हाला आवडलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेला बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्वपूर्ण वाटली असल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.